जो कारखाना उद्ध्वस्त केला वसईमध्ये त्याची स्थिती काय आहे हे जर मला माहिती मिळेल तर बरोबर होईल मी माहिती अशी देतो परत तिथे तशाच प्रकारचं वेगळ्या प्रकारे काम सुरू आहे अशी माझी माहिती आहे तर या दोन तीन महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर बरोबर होईल मोदय माननीय भाई जगताप साहेबांनी अतिशय महत्वाच्या विषयावर ही लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे आणि आज राज्यासमोर आणि देशासमोर देखील अंमली पदार्थ हा एक अतिशय मोठं आव्हान आहे आणि विशेषतः आपल्या युवा पिढीला ज्या प्रकारे या अंमली पदार्थामध्ये गुरफटण्याचं प्रमाण वाढत आहे आपल्या सगळ्यांकरता ही चिंतेची बाब आहे आणि या दृष्टीनेच राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मिळून गेल्या दोन तीन वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक फोकस पद्धतीनं अंमली पदार्थांच्या विरुद्ध एक लढा उभा केला आहे खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पहिल्यांदा भाईंनी जे विचारले त्या प्रश्नांची उत्तरं देतो की त्या प्रयत्नांचा भाग म्हणूनच आपण पोलीस स्टेशन लेवलवर पहिल्यांदा पदांची निर्मिती घेतली आता ती देखील भरलेली आहेत म्हणजे तिथलं जे युनिट आहे त्या युनिटमध्ये युनिटचा प्रमुख आणि त्याच्यासोबत युनिटमधले अंमलदार असं पूर्ण युनिट तयार केलेलं आहे त्या युनिटला अंमली पदार्थांचं प्रशिक्षण आपण देतो आहोत ते बऱ्यापैकी झालेलं आहे आणि यासोबत त्या युनिटला एखादा अंमली पदार्थ सापडल्यानंतर त्याची पुढची कारवाई काय करायची त्या संदर्भात टेस्टिंग कुठे करायचं या संदर्भातली सगळी व्यवस्था आता आपण लावलेली आहे त्याच्यामुळे आपली जी अपेक्षा आहे की पूर्णपणे सुसज्जित अशा प्रकारचं युनिट असावं तशा प्रकारे ते प्रकार सुसज्जित करण्यात आलंय शाळा आणि कॉलेजेसच्या जवळ मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली आहे एकट्या मुंबईमध्ये दोन हजारपेक्षा जास्त अशा प्रकारच्या पाणटपऱ्या किंवा ज्या शाळा कॉलेजेसच्या जवळ होते आणि जिथे संशयित अशा प्रकारचा व्यवहार चालतो केवळ त्या ते ठिकाणी त्यांच्यावर धाडस टाकण्यात आली नाही तर त्यांना त्या ते ठिकाणून त्यांचं अतिक्रमण देखील काढून टाकण्यात आलेलं आहे आणि ही निरंतर चालणारी कारवाई मुंबईमध्ये आणि इतर ठिकाणी पण आपण ठेवलेली आहे शहरांमध्ये हा प्रश्न अधिक आहे गावांमध्येही आज आहे पण शहरांमध्ये त्याची तीव्रता अधिक आहे त्यामुळे शहरांमध्ये विशेषतः शाळा आणि कॉलेजेसच्या संदर्भात तिथले जे काही पानपट्ट्या किंवा अशा प्रकारचे ठेले आहेत याच्यावर कारवाई करणे आणि त्याच्यावर लक्ष ठेवणे अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे हे खरं आहे की काही प्रकरणांमध्ये आपल्याला पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट ही मिळालेली आहे जिथे पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट मिळाली आहे त्या ठिकाणी त्यांना आपण सस्पेंड करत नाही थेट बडतर्फच बर, करतो आहे राज्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या काही के केसेस झाल्या आणि ज्या केसेसमध्ये पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली देखील मिळाली पण इनडायरेक्ट इन्व्हॉल्वमेंटही पुराव्या सहित असेल तर आपण आता सस्पेंड त्यांना करत नाही आपण तीनशे अकरा खाली आर्टिकल त्यांना त्या ठिकाणी बरखास्तच करतो आणि पोलिसांनी अतिशय चांगलं काम या संदर्भात सुरू केलं आता नुकतंच आपल्याला कल्पना असेल पाचच दिवसापूर्वी इंटेलिजन्सच्या आधारावर दोन इंडोनेशियन नागरिकांना या ठिकाणी पकडण्यात आलं आणि त्यांच्या माध्यमातून जवळपास एकवीस किलो हायड्रो गांजा म्हणजे एकवीस कोटी पंचावन्न लाख रुपये किमतीचा हा अटक करण्यात आलेला आहे हा जप्त करण्यात आलेला आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे आपण जे म्हणालात ती गोष्ट देखील लक्षात आल्यामुळेच की ही मंडळी अटकेत जातात बाहेर येतात चार महिन्यांनी पुन्हा तोच व्यवसाय सुरू करतात आणि म्हणूनच आता या अधिवेशनामध्ये आम्ही एक अमेंडमेंट आणतो आणि त्या अमेंडमेंटच्या आधारावर अशा प्रकारचा जो काही गुन्हा आहे त्याच्यामध्ये केवळ एनडीपीएस नाही तर मकोकाच्या अंतर्गत त्यांना अटक करण्याचा निर्णय आपण केलेला आहे ती अमेंडमेंट आपण या अधिवेशनात जे विदेशी आहेत त्यांना डिपोर्ट करतोच आपण पण देशी पण आहेत म्हणजे आता आपल्या पोलिसांनी किती कारवाई केली आहे हे जर सांगायचं झालं तर कशा प्रकारे ही कारवाई आपल्याला करावी लागते आता हा जो हायड्रो गांजा आहे हा एक फार मोठं आपल्याकरता नवीन आव्हान झालंय कारण थायलंड आणि अमेरिका या दोघांनी हायड्रो गांजाला लिगल केला आहे त्याची परमिशन दिली आहे अमेरिकेने आणि थायलंडने आणि त्यामुळे तिकडनं मोठ्या प्रमाणात हा जो हायड्रो गांजा आहे हा कुरिअरच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये पुश करण्याचा प्रयत्न होतो मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या पोलिसांनी एक खूप महत्वाची कारवाई केली पण ती कारवाईची व्याप्ती बघा की हा एक नवीन जिचकर नावाचा एक व्यक्ती आहे जो हाँ हाँ पड़ून गेला, पड़ून गेला आने, हा हायड्रो काम करत होता याने आपल्याकडनं पळून गेला पळून गेल्यानंतर याने ऑस्ट्रेलियामध्ये बंताव नावाचा एक आयलंड विकत घेतला आणि हा आणि ते आयलंड विकत घेऊन ऑस्ट्रेलियन पासपोर्ट मिळवला आणि त्यानंतर तो थायलंड आणि युएस मधनं हायड्रो गांजा, गांजा आपल्याकडे या माध्यमातन कुरिअरच्या माध्यमातून पाठवत होता त्याच्यावर कारवाई झाली पोलिसांनी कारवाई केल्यानंतर असं लक्षात आलं त्यांनी पाठवलेला जो काही गांजा होता हायड्रो जे काही होतं ते पोस्टनी त्यांनी पाठवलं त्यात पोस्टाचे लोक सापडले ते, ते, ते अरेस्ट आपण केले त्यांनी पैसे घेतले त्यांनी क्लिअरन्स दिला मग कस्टमच्या लोकांनीही पैसे घेऊन क्लिअरन्स दिला तेही सापडले त्यांनाही अरेस्ट केलं आणि त्यांना अरेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की आपली दोन पोलीस हे ते त्याच्यामध्ये सामील आहेत त्यांना आता बडतर्फ आपण केलं त्यामुळे आपल्या लोकांनी आणि एवढं सगळं करून त्या नवीन जिचकरला तिथे जाऊन पकडून आपल्या पोलिसांनी आणलं त्यामुळे या संदर्भातली पोलिसांची पॉलिसी झिरो टॉलरन्सचीच आहे मोठ्या प्रमाणात हे काम चाललेलं आहे आव्हानं देखील मोठी आहेत कारण आता सिंथेटिक ड्रग जे आहे हे अक्षरशः एखाद्या घरात कढाईमध्ये बनते त्याच्यामुळे जोपर्यंत इंटेलिजन्सच्या आधारावर आपल्याला त्याची माहिती मिळत नाही तोपर्यंत अनेक वेळा अशा प्रकारचा व्यवहार चालतो पण एक मोहीम घेऊन जेवढे बंद असलेले केमिकलचे कारखाने होते या सगळ्या कारखान्यांवर आपण धाडी टाकलेले आहेत त्याचा रेकॉर्ड ठेवलेला आहे तिथे काय चाललेलं आहे कारण आपल्याला माहिती आहे की तीन ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे जे वसईचे आपण सांगितलं असंच आहे एक जुने बंद पडलेले केमिकलचे कारखाने आहेत ज्यामध्ये एक छोटासा ड्रग घेतला एक बल्क ड्रग की त्या ठिकाणी अगदी कढईमध्ये तुम्हाला ड्रग सारखं सदृश पावडर तयार करता येते लिक्विड तयार करता येतं सगळ्या गोष्टी तयार करता येतं आणि म्हणून या संदर्भात ही पण मोहीम मोठ्या प्रमाणात आपण हातामध्ये घेतलेली आहे की ज्यातनं अशा प्रकारच्या बंद पडलेल्या जागा या पुन्हा मध्ये येऊ नये आपण वसईचं मग अशी उल्लेख केला म्हणून सांगतो की ते उद्ध्वस्त केलेलं आहे आपण आता तिथे कुठलीही कारवाई चाललेली नाही तथापि या संदर्भात अधिक कॉर्डिनेशन करण्याची आवश्यकता आहे कारण हा इंटरस्टेट रॅकेट पण आहे आणि इंटरनॅशनल रॅकेट पण आहे आणि विशेषतः आपल्याला माहिती आहे की मागच्या काळात आपल्या लक्षात आलं की आपल्या बाजूचे जे आपले शत्रू देश आहेत ते लोक कधी नेपाळच्या मार्गाने कधी अजून बांगलादेशच्या मार्गाने अशा वेगवेगळ्या मार्गाने आपल्याकडे ते पुश करण्याचा प्रयत्न करतात तर त्याही संदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई जी आहे ती आपण करतो एवढंच मी आज सांगतो की अतिशय सिरियसली इंटरस्टेट कॉर्डिनेशन देखील आता सुरू झालेलं आहे म्हणजे आपल्या आजूबाजूचे जे राज्य आहेत मागच्या काळामध्ये तेलंगणाला आपण माहिती दिली आंध्रनी आपल्याला माहिती दिली मागे आपण छत्तीसगडला माहिती दिली आणि या माहितीच्या आधारावर झालेल्या ज्या काही रेट्स आहे त्या अतिशय योग्य प्रकारे झाल्या आहेत एक गोष्ट अजून आपण आता याच्यामध्ये सक्ती जी केलेली आहे की पूर्वी पेडलर पकडायचो तो आज जायचा दोन महिने तीन महिने सहा महिने राहायचा बाहेर यायचा आता फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज शोधून काढणं कंपल्सरी केलं आहे त्यामुळे त्याच्या माध्यमातून आपण फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज जे आहे ते त्याचं शोधून काढतो आहोत आणि त्यातनं खरे जे प्रिपरेटर्स आहेत किंवा जे खरे कल्प्रिट आहेत त्यांना देखील पकडण्याचं काम चाललेलं आहे पण हेही खरंय की तेही नवीन नवीन गोष्टी त्यामध्ये वापरतायत जसं मग अशी तुम्ही रत्नागिरीचं सांगितलं आता नवीन पद्धतीने असं चालू केलेली आहे की लास्ट स्टेज कॅन्सर असलेल्या महिला यांना वापरायचं तीन केसेसमध्ये असं लक्षात आलं की ज्या महिलांना पकडलं त्या कॅन्सरच्या थर्ड स्टेजला बॅटल करतात त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही फार काही सक्ती करू शकत नाही आणि त्यांची परिस्थिती अशी असते की यातनं पैसा मिळतो आहे त्याच्यामुळे ते आता काम करतात त्यामुळे अशा नवीन नवीन पद्धती याच्यामध्ये वापरणं चाललंय पण निश्चितपणे मी आपल्याला सांगतो की ही लढाई आपण इंटेन्सिफाय केलेली आहे ही आपल्याला लढावीच लागेल आणि याच्यामधला आता दुसरा भाग जो आहे तो जाणीव जागृतीचा आहे की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस असेल नागपूर पोलीस असेल यांनी आता शाळा कॉलेजेसमध्ये मोठी मोहीम सुरू केलेली आहे आता नागपूर आपले जे सीपी आहेत त्यांनी खूप मोठा कार्यक्रम सगळ्या शाळांमध्ये कॉलेजेसमध्ये जागृतीचा केला मुंबईत आता तो सुरू झालेला आहे सगळ्या महानगरांमध्ये शाळा कॉलेजेसमध्ये आपला प्रयत्न आहे की म्हणजे अँटी ड्रग्ज किंवा त्याचा असे क्लब्स बनावे त्याचे ग्रुप्स बनावे आणि त्यांनीच आपल्याला आपलं कान आणि डोळे त्यांनी बनावं अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण सुरू केलेला आहे आणि मला असं वाटतं की या दृष्टीनं सभागृहामध्ये ही चर्चा जी घडते ही महत्वाची आहे कारण निश्चितपणे हा प्रश्न आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे